नमस्कार जय महाराष्ट्र दरम्यान लोकसभा निवडणुका आता अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपल्या आहेत सर्वच राजकीय पक्षांना निवडणुकीची वेध लागली असून प्रचाराचा धुराळा उडाला आहे आरोप प्रत्यारोपाचं राजकारण रंगत असताना प्रत्येक पक्षाकडून मतदारसंघात संघात विजयाचा दावा केला जात आहे मात्र जनतेच्या मनात नेमकं काय आहे महाराष्ट्रातील जनतेचा कौल या लोकसभा निवडणुकीमध्ये कोणाच्या बाजूने असेल याबाबत माहिती समोर आली आहे या सर्वेमध्ये महाराष्ट्रातील विभागांनुसार कोणाला किती जागा मिळणार याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे दरम्यान राज्यातील सध्याची राजकीय परिस्थिती पाहता लोकसभा निवडणुकीचे निकालाबाबत बाबत मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे महाराष्ट्रातील दोन प्रमुख पक्ष असलेल्या राष्ट्रवादी आणि शिवसेनेत मोठी फूट पडली आहे हो त्यामुळे अंदाज आहे राज्यात लोकसभेची एकूण अठ्ठेचाळीस जागा आहेत मेगापोल सर इंडिया आघाडीला एकेचाळीस जागा मिळणार असा अंदाज आहे तर इंडिया आघाडीत -ता अर्थात ठाकरे गट आणि पवार गटासह काँग्रेसला सात जागा मिळण्याची शक्यता आहे दरम्यान विदर्भाबाबत बोलायची झाल्यास विदर्भ सुरुवातीपासूनच भाजपचा बालिकिल्ला राहिला आहे भाजपकडून नुकतीच महाराष्ट्रातील लोकसभेचे वीस उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली आहे त्यामध्ये विदर्भातील चार जागांचा समावेश आहे नागपूरमधून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे भाजपचे उमेदवार आहेत चंद्रपूरमधून सुधीर मुनगंटीवर अकोल्यातून अनुप धोत्रे तर वर्ध्यातून रामदास तडस यांच्या नावाचा या यादीमध्ये समावेश आहे यांच्या नावाचा या यादीमध्ये समावेश आहे विदर्भात एकूण दहा जागा आहेत सर्वांनुसार त्यापैकी नऊ जागांवर इंडिया आघाडीचे उमेदवार विजय होण्याची शक्यता आहे तर विदर्भात केवळ एकच जागा ही महाविकास आघाडीला मिळण्याची शक्यता आहे